सुद्धा लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि कमेंट मध्ये माझं पण नाव लिहा, डिजिटल वारकरी.
आणि आपले डिजिटल वारकरी भाऊ. आणि त्यांनी काल तुम्ही त्यांचा काल व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यांनी
स्पर्धा स्पर्धा
एक एक एक. तर पंढरपूरची वारी चालू आहे आणि आपले मित्र डिजिटल भाऊ वारकरी भेटलेले आहेत. खरंच तुम्हाला हडपसर मध्ये मी हाक मारली होती, पण तुम्ही इकडे तिकडे पाहिलं तर निघून गेले. कसं वाटतंय वारीमध्ये? बोला.
काय शब्द, खूप जास्त आनंद वाटतोय मला.
खरंच.
आनंद हा शब्द छोटा आहे, एवढा आनंद वाटतोय मला.
हा हा, बघा आपले डिजिटल भाऊ वारकरी भेटलेले आहेत आणि
आणि जेजुरीत आलो आणि माऊलींच्या पालखीवर टाकलेला भंडारा माझ्या अंगावर
तर पाहू शकता मोठ्या जल्लोष मध्ये उत्सवामध्ये जेजूरकरांनी जेजुरी येथे संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आगमन झालंय.
पडलाय, त्याचं मला असं एकदम प्राऊड आहे, प्राऊड एकदम अभिमान, गर्व गर्व झाला मला, माज झाला, माज करणार मी आजपासून.
प्राऊड, एकदम जल्लोष, गर्व. हो डिजिटल भाऊ. तर अशा प्रकारे चालू आहे आपलं पण चॅनलवर. तर पाहू आणि जेजुरीमध्ये माऊली स्पर्धा.
स्पर्धा 10 कमेंट 10 रुपये,
हा, आणि लवकर बघा त्यांचा व्हिडिओ जाऊन आणि लवकर कमेंट करा. हो, किती कमेंट कमेंट किती करता?
10 कमेंट एका व्हिडिओला 10 रुपये लगेच गुगल पे.
ठीक आहे, चला डिजिटल भाऊ भेटो, वाटण चालूच आहे, भेटो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जहारी माऊली जहारी. तुम्ही बघत आहात पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा.
जिल्हा
असं आहे का? काय आता आजचा सहावा दिवस आहे पालखीचा.
आमचा. हा
हा, आता मुक्काम कुठे आहे आज?
हा, जेजुरीला माऊली.
जेजुरीला आहे का?
हो,
आता तुम्ही आधी आलेले आहेत का यंदा नवीनच आहे?
नवीन आहे माऊली.
कसं वाटतंय बरं तुम्ही तर नवीन आहे,
आनंद आहे माऊली, कोणीकडे बघाल तिकडे आनंद आहे माऊली.
काय पाय बी येतो खरीद का नाही काही?
नाही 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 माऊली, काय नाही, आनंद आहे माऊली.
असं आहे का?
हो, आनंदाची आहे.
बरं, तर कालचा तुम्ही पाहिलाय मस्तपैकी व्हिडिओ सासवड ते जेजुरी वारकऱ्यांची मुलाखत कसं असतंय काय. आता आपण पाठीमागे थांबलो होतो जेजुरीपासून 12 किलोमीटर, कारण आता आज जेजुरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं आगमन होणार आहे. तर पाठीमागून बघा, आणि हे भाविक भक्त आहेत जे ते 2 वाजल्यापासून चालूच आहेत. काल तेवढेच होते, आज तेवढे चालूच आहेत. तर हे बघा, हे पाठीमागं बी येतं. जय हरी बाबा. जय हरी, जय हरी, जय कोणतं गाव आहे?
जय हरी बाबा, जय हरी आमचं नांदेड.
नांदेड. बरं, चला चला, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी माऊली, जय हरी माऊली.
तर असे सर्व वारकरी चालतच आहे, पायात थकवा नाही, काही नाही, आणि उत्साहाने जल्लोष मध्ये. तर तुम्ही असंच पहा माऊली. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या हो, तेवढं तुम्हाला सोहळा दाखवता.
हरी माऊली, जहारी माऊली. तर आम्ही पोहोचलो जेजुरी गडावर, म्हणजे जेजुरी गड इथून 1 किलोमीटरवर आहे. आपले सगळे भाविक भक्त येऊ राहिले. तर जे आता संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखी ही येणार आहे 5 ते 6च्या दरम्यान. तर अजून टाइम आहे, तर आपण इथूनच तुम्हाला दाखवणार आहे माऊलीचं जेजुरीमध्ये प्रस्थान होणार आहे. तर पुढे अजून 1 किलोमीटरवर जेजुरी गड आहे आणि आता इकडून पाठीमागून जी येणार आहे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार आहे. भाऊ कुठले गाणं?
मी इथलाच जेजुरी.
आता किती वाजता येईन पालखी का?
5 ते 6च्या दरम्यान आहे.
हा का? काय आता कसं वाटतं बरं तुमच्या गावात मध्ये पालखी येणार आहे, काय काय वाटतं?
चांगलं वाटतंय, आनंद उत्सव होत आहे.
हा का? हे बघा, हे गावाले तिथं यांना आता म्हणजे सगळे आता गावाले थोडा टाइम सगळे जमा होणार, आता इथं वाट बघणार. तर आपले सगळे भाविक भक्त आणि माऊली येऊ राहिले पाठीमागं. तर पाहत राहा आणि आपल्या जेजुरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन होणार आहे थोड्या टायमात. चालू आहे आपल्या माऊलीचा प्रवास. तर हे बघा, हे बाबा पण आले. जय हरी बाबा.
जय हरी.
कुठून आले ते?
दौंड तालुका भोरी बेल.
असं आहे का? कुठून चालत आले आता तुम्ही आता?
आनंद देऊन.
आळंदीहून आले, पण मुक्कामी कुठे होते?
मुक्कामी सासवड.
सासवड ते जेजुरी.
जेजुरी.
आता पालखी किती टाइम मध्ये येईन पाठीमागून?
आता येईन बघा अर्ध्या तासात.
कसं वाटतंय वारीमध्ये आलात माऊली?
लय मजे वाटते.
पाय काही दुखतील का?
काय नाही, काय काय नाही.
काहीच नाही. किती वर्ष झाले वारीमध्ये येतात?
आता मी 56 साल पण चालतोय, 1956.
56.
हा.
असं आहे का? हे बघा, माऊली वारीमध्ये चाललेत.
हा.
आता आपण तुम्हाला तर सांगितलंय, आपण पालखीचं इथं आगमन होणार आहे थोड्या टायमात.
थोडं थोडं.
येणार आहे ना बाबा?
हा हा.
चला मग, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
असे भाविक आपल्या पद्धतीने येऊ राहिलेत पाठीमाग. आता आमचं गाव नगर आहे.
आपण कोणतं गाव आपलं? नगर खद्द खद्द शेवगाव.
खुद्द शेवगाव. हा, तर चला.
आता माझा हा, 79, 79, 90, 90, 79 वय.
79 वय.
हा हा.
हे बघा, 79 वय. माऊली चालत चालत थेट आळंदी तर इथं जेजुरी पर्यंत आले.
हा.
आता जेजुरीला आजचा मुक्काम आहे हो बाबा.
हा, मुक्काम मुक्कामाला वाहला.
मग उद्या चालले पुढच्या वाहला. चला मग पाहत राहू पंढरीची वारी. जहरी माऊली, जहारी माऊली. मला सांगतो, कालपासून 8 वाजल्यापासून जी ही पब्लिक चालू आहे, सगळ्या वारकऱ्यांची चालू आहे ती, तर अजून ही संपना. म्हणजे पाठीमागे तर अजून पालखी आहे, आपण तर पालखीच दाखवणार आहे. पण खरंच वारकऱ्यांचं चलणं दमले नाही, काही नाही, पण वारकऱ्याची सगळी सोय आहे रस्त्याने. तर पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भेटू माऊलीची पालखी आल्यावर. शकता माऊलीचे आता घोडे आलेले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज सुरुवातीला नगाडा वगैरे येऊन जातो, तर नगाडा पुढे गेलेला आहे, आपण पाहू शकता. आणि माऊलीचं थोड्याच टायमात आगमन होणार आहे इथं. फक्त तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी मित्र NB. पाहू शकता माऊलीच्या पालखीमध्ये वारकरी आलेले आहेत थेट सासवड पासून तर जेजुरी पर्यंत. टाइम झालाय आता 5 वाजत आले आहेत. अंक 18 रथापुढे. हे पाहू शकता दिंडी क्रमांक 17 रथापुढे येते. या दिंड्या आहेत का आपल्या रथापुढे असतात. आता रे याच्या पाठीमागे अजून काही दिंड्या आहेत, दिंड्या येणार आणि मग पालखीचं आगमन होणार जेजुरीमध्ये. जय हरी माऊली. आपण पाहत आहोत संत ज्ञानेश्वर माऊलीची पालखीची वाट जेजुरीमध्ये. तर हे पण माऊली आलेले आहेत आणि हे माऊली आपली काढलीच इथं. तर कस काय वाटतंय वारीला येऊन?
एकदम भारी आनंद वाटतोय.
आता काय पालखीची वाट बघू राहिले का?
हा,
आता एक म्हणजे कवा शिकाल तुम्ही इथं?
आम्ही इथे रात्री आलेलो इथं. हा, रात्री आलेलो.
रात्रीच आलेले का? असं आहे का? आता पालखीची वाट बघायची.
हा,
बरं. मग आता कसं काय वाटतंय वारीला पुढे जाऊन अजून?
एकदम आनंदच.
किती वर्ष झाली तुम्ही वारीला येतात?
इकडे इकून 2 वर्ष झाले, आता हे दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष चालू आहे. घरची आठवण काय येते की नाही तुम्हाला?
नाही नाही, इकडे आलो घरची काय आठवण येते?
नाही का?
नाही नाही, इकडे आलो घरची आठवण येत असते होय.
हे बघा, घरची आठवण नाही, काय नाही, माऊली एकदम भारी. त्यांचा म्हणजे चालूच असतंय माऊलीच्या गजरामध्ये चालणं, पाय पाय दुखत नाही, काय नाही, काय नाही, चालूच आहे. आता आपण बघू पालखीची आगमन होणार आहे जेजुरीमध्ये, तर बघत राहा.
तर अशा प्रकारे माऊलीच्या पालखीचं आगमन झालेलं आहे जेजुरीमध्ये. पाहू शकता वारकरी. डिजिटल वारकरी भाऊ, नमस्कार भाऊ, नमस्कार. मग कस काय वाटतंय वारीत? कस काय वाटतंय? आनंद लय भारी. चला थोडासा घेऊन जाता काय. माऊली, तर मोठ्या थाटामध्ये जेजुरीमध्ये आगमन माऊलीच्या पालखीचं. पाहू शकता गर्दी दर्शनासाठी माऊलीच्या पालखी. हा? वारकरी आणि गाववाले सगळे स्वागतामध्ये दंग झालेले आहेत. आता पालखी आतमध्ये गेली, तुम्ही तर पाहिलंय. तर आजचा जेजुरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचं आगमन कसं वाटलं काय सांगा आणि कमेंट करा. जय हरी माऊली, जय हरी माऊली कमेंट करा. तर भेटू असंच आपल्या नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.